बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात गुप्तहेर आणि लष्करी कमांडर होते. ते रामोशी समाजातील होते. त्यांचे सदस्य त्यांना लवचिकतेसाठी आणि बलवान लढाऊ म्हणून ओळखले जात होते. बहिर्जी नाईक हे शिवाजी महाराजांचे गुप्तचर प्रमुख म्हणून त्यांच्या पद्धतीने निर्वाधपणे यशस्वी होते. त्यांची समाधी सध्या सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील भूपाळगड बानगुरगड येथे आहे. त्यांचा जन्म शिगावे नाईक तहसील नगर अहमदनगर या गावी झाला. 1692मध्ये बहिर्जीचा मुलगा तुकोजी नाईक याने राम मंदिर आणि शिगावे गावांशी बाहेरची सीमा बांधली. त्यांच्या नावांचा शिलालेख असलेला एक दगड राम मंदिरात ठेवण्यात आला आहे. बहिर्जींच्या सुरुवातीच्या जीवनाविषयी फारशी माहिती नाही आणि तेव्हाही नव्हते, पण त्यांनी महाराजांच्या सैन्यात गुप्तहेर म्हणून केलेल्या मोहिमा आणि साहसांनी मराठा साम्राज्याच्या यशात मोठा हातभार लावला. बहिर्जी त्यांच्या मोहिमाच्या प्रत्येक पैलूबद्दल तपशिलावर माहिती गोळा करण्याबद्दल तरबेज होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक आश्चर्यकारक पराक्रमामध्ये श्रेय बहिर्जी नाईक आणि त्यांच्या लोकांचा अत्यंत महत्त्वाचा वाटा होता. बहिर्जी नाईक हे फकीर, वासुदेव, कोळी, भिकारी, संत आदी कुठलेही वेषांतर करण्यात पटायत होते. फक्त वेषांतरच नाही तर समोरच्या माणसाच्या न कळत त्यांच्या तोंडातून शब्द चोरण्याचे चातुर्य यांच्याकडे होते. ते विजापूरचा आदिलशाह आणि दिल्लीचा बादशाह यांच्या महालात वेषांतर करून जात व खुद आदिलशाह व बादशाह यांच्याकडून पक्की माहिती घेऊन येत. हेर असल्यांचा संशय जरी आला तरी कत्तल करणारे हे दोन्ही बादशाह बहिर्जींना एकदा देखील पकडू शकले नाहीत. यातच बहिर्जी नाईक जाधव आणि बुद्धिमत्ता व चातुर्य दिसून येते. बहिर्जी नाईक जाधव फक्त गुप्तहेरच नाही तर लढवय्ये देखील होते. तलवारबाजी, दांडपट्ट्यात ते माहीर होते. कारण गुप्तहेरांना कधीही कुठल्याही प्रसंगाला सामोरे जावे लागेल हे माहीत होते. कुठल्याही घटनेचा ते खूप बारकाईने विचार करीत. शत्रूचे गुप्तहेर कोण, ते काय करतात त्यांची देखील माहिती ते ठेवत. तसेच त्यांच्याकडे एकदाही अफवा पसरवण्याची असल्यास किंवा शत्रूला चुकीची माहिती पुरवायची असल्यास ते काम ते आपल्या चतुराईने करीत. फक्त शत्रूच्याच प्रदेशाची नाही तर महाराजांच्या स्वराज्याची देखील महत्त्वपूर्ण माहिती ते ठेवत. बहिर्जी नाईक त्यांच्या मृत्यूबद्दल ठोस माहिती नाही.
भूपाळगडावर हेरगिरी करताना त्यांचा मृत्यू झाला. लढाईत जखमी झालेल्या बहिर्जी नाईक भूपाळगडावर येऊन महादेवांच्या चरणी आपले प्राण सोडले आणि आख्यायिका मात्र तत्कालीन बखरीत सापडतात. तर हे होते बहिर्जी नाईक यांच्याविषयी माहिती.